लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.
मराठी भाषा दिवस म्हणजेच वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. ते मराठी साहित्य विश्वातले थोर लेखक होते. त्यांनी आपल्याला बऱ्याच कविता, गोष्टी, कादंबऱ्या दिल्या. नमस्कार, मी ऋषिका झावरे, इयत्ता दहावीतील विद्यार्थिनी, तुम्हाला आज त्यांच्या एका नाटकाची माहिती सांगणार आहे. होय, ते नाटक म्हणजे नटसम्राट. नाटककार वि वा शिरवाडकर लिखित नटसम्राट हे नाटक मराठी रंगभूमीच्या इतिहासातील महत्त्वाचे पान. नटसम्राटाच्या भाषेची जादू आणि कुठल्याही कसबी नटाला आव्हान वाटेल अशी अप्पासाहेब बेलवलकरांची व्यक्तिरेखा आजही अनेकांना आकर्षित करते. नटसम्राटच्या संहितेचे मूळ शेक्सपियरच्या किंग लिअरमध्ये आहे हे सर्वांना ज्ञातच आहे. किंग लिअर ते नटसम्राट या प्रवासाबद्दल शिरवाडकरांनीच काही टिप्पणी केली आहे. प्रत्यक्ष आयुष्यात मनावर ताण आला की नाट्यप्रयोगात शिरणारा नट अशी व्यक्तिरेखा असलेला एका इंग्रजी चित्रपटाबद्दल शिरवाडकरांनी ऐकले होते. नानासाहेब फाटकांनी किंग लिअरचे रूपांतर करण्याची विनंती शिरवाडकरांना केली होती, परंतु रूपांतर करताना प्रमुख व्यक्तिरेखा राजा न राहता रंगभूमीचा अनभिषिक्त सम्राट त्यांना दिसू लागला. हा सम्राट त्यांना नानासाहेब फाटकांच्या व्यक्तिरेखेत मिळाला. कधीकाळी ऐकलेली सिनेमातील व्यक्तिरेखा, किंग लिअरच्या कथेचा सांगाडा, नानासाहेब फाटकांचे व्यक्तिमत्व आणि अखेरीस जेव्हा नटसम्राट कागदावर उतरले तेव्हा शिरवाडकरांचे वय, या सर्व गोष्टींच्या संमिश्रणातून नटसम्राट प्रत्यक्षात आले. अभूतपूर्व भाषा सौंदर्य घेऊन येणारे नाटक म्हणून तेव्हापासूनच या नाटकाला लोकांनी डोक्यावर घेतले. नटसम्राट या नाटकाला एकोणीसशे सत्तर सालचा राज्य नाट्य पुरस्कार मिळाला, तर नाटकाच्या लिखाणासाठी शिरवाडकरांना एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. या नाटकाचे बऱ्याच भाषांमध्ये अनुवाद झाले व नाट्यप्रयोगही भरपूर गाजले. असे हे भव्य नाटक व कुसुमाग्रज आपल्या मनात कालही होते, आजही आहेत व उद्याही राहतील. धन्यवाद.